मग तुमच्या हातात काय रोग आला होता का सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायला? तुम्ही माझ्या नादी लागू नका. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला सांगतो, तुम्ही गलत माणसाला खेटलाय. मी खानदानी मराठ्यांचा आहे, मुंडक्यावर बसून आरक्षण घेणार आहे. काय गृहमंत्री हे का कळंक काय या राज्याला? त्याला म्हणा फक्त तू माझ्या गाडीच्या पुढे, मग सांगतो तुला मी काय काय चाळे करतो देवेंद्र फडणवीस. आणि ते गिरीश महाजन एक डबड दे कुठून तो काय लाड केले का? पाळणा दिलाय तुम्हाला, पाळणा झोका देतो का? पंधरा रुपयाचा बेल्ट घाली तुझे जात्रातून आणलेला आणि इन करतो वरण चेडी वडीत चलवतो माणसात. काय डाव रचतो आणि स्वतःला गृहमंत्री. संभाजीनगरला बी महिला पाठवला, महिलाच्या आडून लपवतोय. माझ्यावर एस I T आणि भ्रष्टाचार करणारे तुमच्या शेजारी फिरतात, वारे राज्य चालवायला निघालात. हे सगळ्या जाती धर्माच्या आता लक्षात आले. यांना भ्रष्टाचार करणारा देव आणि प्रामाणिक काम करणारा दुश्मन, त्याला मध्ये टाका. त्या भोपाळमध्ये मध्य प्रदेशच्या मोदी साहेब म्हणले अजित पवारांनी बारा हजार बहात्तर हजार कोटींचा घोटाळा केलाय, वो अंदर जाएंगे. अंदर तर जाएंगे म्हणले, अंदर नाही गए, दुसऱ्या दिवशीच उपमुख्यमंत्री होय हो. अरे धंदा म्हणजे यांचा भ्रष्टाचार आदल्या दिवशी कुठे जाणार होता? जेलला. दुसऱ्या दिवशी उपमुख्यमंत्री, खातं कोणचं? अर्थ खातं. काय खबर आहे? वा, सत्ता चालवायला निघाले आणि गोरगरीब मराठ्यांच्या आंदोलन मोडायला निघाले. एस I T स्थापन केली आणि एस I T काय बघणार आहे? आंदोलनादरम्यान कोणत्या दंगली झाल्या आणि कशा झाल्या, याला एस I T असते का? ही देशातली पहिली एस I T असल आंदोलन मोडूत काढ मोडीत काढण्यासाठी. वा गृहमंत्री, खूप छान माणूस लागला महाराष्ट्राला. राग असा येतो भयानक राग का आलाय? खूपच राग. आणि गृहमंत्री रात्री ठरवतात आणि विधानसभेच्या अध्यक्षाला सांगितलं सकाळी मंजुरी द्या. विधानसभेच्या अध्यक्षानं एस I T ला सकाळी मंजुरी दिली. गृहमंत्र्यांनी पाच मिनिटात तिची अंमलबजावणी केली. मग तुमच्या हातात काय रोग आला होता का सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायला? ते नाही चालत तुम्हाला. आई बहिणीवरून बोललो म्हणून सगळं सभागृह डोक्यावर घेतलं. फडणवीस साहेब, तुमच्या घरातली ती आई आणि आमच्या अंतरवालीच्या आई बहिणीच्या डोक्याच्या चिंधड्या चिंधड्या झाल्या, त्यावेळेस तुम्हाला तिच्यात आई बहीण नाही दिसली का?
तिच्या छातीत गोळ्या लागल्यात. फडणवीस साहेब, तुम्हाला तिच्यात आई नाही दिसली का? तुमची ती आई आणि आमची ती नाही. हे कोणतं राज्य तुम्ही चालवता? त्या नऊ वर्षाच्या मुलीच्या पायात गोळी शिरली, तिची गोळी काढताना दीड लिटर पाणी निघाला देवेंद्र फडणवीस साहेब तिच्या पायातून. तेव्हा तुम्हाला आई बहीण नाही दिसली का? तुमच्या घरातली ती आई बहीण आणि आमच्या मराठ्यांच्या आई बहिणीला विसरत नाही काय? बारीक बारीक पोरांच्या पोटात गोळ्या शिरल्यात, आंतरवालीच्या माता माऊलीच्या गुडघ्यात गोळ्या, तिला आजही शेतात जाता येत नाही. आमचे संसार तुमच्यामुळे उद्ध्वस्त झाल्यात. मराठ्यांच्या साडेतीनशे पोरांना आत्महत्या केल्यात. फडणवीस साहेब, आमच्या त्या आईचं कंपळाचं कुंकू फक्त तुमच्यामुळे पुसलाय, याचा बदला घेणार. तुमच्या आई बहिणीचं तुम्हाला इतकं वाईट वाटलं आणि आमच्या आई बहिणीची इज्जत काढायची ते मात्र तुम्हाला चालतं. कोणतं राज्य चालवताय? छत्रपतींचा विचार तुम्ही कोणाला शिकवताय? तुम्ही माझ्या नादी लागू नका. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला सांगतो, तुम्ही गलत माणसाला खेटलाय. मी खानदानी मराठ्यांचा आहे, मुंडक्यावर बसून आरक्षण घेणार आहे. भीती कुणाला दाखवता? या जेलला आणि फिलला मी भेट नाही. मायबाप मराठ्याला तुम्हाला सांगतो, आयुष्यभर जेलला सडन पण तुमच्याशी गद्दारी करणार नाही. तुम्ही फोडता कुणाला, आमिष दाखवता कुणाला? मी माझ्या मायबाप मराठ्यांची नाही गद्दारी करू शकत. आरक्षण घेईन तर ओबीसीतूनच घेईन, त्याशिवाय सुट्टी नाही. यासाठी नेमताय, यासाठी त्यांच्या विरुद्ध नेमा. आणि आता दूध का दूध पाणी होऊन जाऊ द्या. मराठ्यांनो, यांनी केलेले खोड तुम्हाला आणखीन एक सांगतो. ज्या माता माऊल्यांना मारलं ना, त्या माता माऊल्यांना ज्या पोलिसांनी मारला त्यांना निलंबित केलं होतं. मी परवा रात्री माहिती घेतली, त्या सगळ्या अधिकाऱ्यांना या देवेंद्र फडणवीसने बढती दिली, बढती मारलाय म्हणून बक्षीस दिलाय. काय गृहमंत्री हे का कलंक या राज्याला? आणि आई बहिणीची भाषा आम्हाला शिकवतोय. आणि हरामी मराठ्यांचे आमदार आणि मंत्री त्याच्या बाजूने बोलतायत. मारला आमच्या आई बहिणीला मंत्री आणि आमदार मराठ्यांचे, मार खाल्ला मराठ्यांच्या आईनं. आणि मराठ्यांच्या आईच्या बाजूने बोलण्याऐवजी हे मराठ्यांचे आमदार आणि मंत्री देवेंद्र फडणवीसच्या बाजूने बोलतायत का? तर म्हणे मनोज जरांगे आमच्या नेत्याला बोलला. अरे नेता तुझा एक जात तुझी आहे, जातीकडून बोल, तू जातीचा आहे. नेत्याला बाप मानतो का जातीला बाप मानतोस? तुलाही उद्या आमच्या दारात यायचंय. तुम्हालाही सांगतो, आपल्या लेकराचं वाटोळं करणारे हे काही आमदारांना मंत्र्याला इथून पुढे सोडायचं नाही. आपल्या मतावर मोठे झाले ते, यांचं पुरं आयुष्य उद्ध्वस्त झालं पाहिजे. यांच्या कंपळाला पिढ्यांना पार गुलाल लागू देऊ नका. आपल्या लेकराच्या विरोधात बोलणाऱ्या आपले लेकर डोळ्यासमोर ठेवा. आता आपले लेकर आपल्याला मोठे करावे लागणार आहेत. यांच्या लेकरासाठी लढायचं बाद झालं. आपले लेकर ऊस तोडायला जायची वेळ आली. आपले लेकर फाशी घ्यायला लागलेत. एका टक्क्यान हुकलं तर लेकरू घरापर्यंत रडत यायला लागलाय. आरक्षणाची किंमत विचारा एका टक्क्यात हुकलेल्या लेकराला. ज्या बापानं कर्ज काढून मुलं शिकवलेत त्या बापाला विचारा आरक्षणाची किंमत. आपला असणारा नोकरदार वर्ग त्याची भरती सुद्धा होत नाहीये. आपला नोकरीतला टक्का कमी झालाय. मराठ्यांनी जरा सावध व्हा. मराठ्यांनी या पुढच्या काळात सावध राहता. देवेंद्र फडणवीस यांनी खूप डाव टाकायला चालू केली. त्यांनी खोटे गुन्हे दाखल करायला सुरुवात केली. देवेंद्र फडणवीस साहेब, किती गैरवापर करणार तुम्ही तुमच्या पदाचा? याच मराठ्यांनी तुम्हाला मोठं केलेलं आहे. तुम्हाला बुडाला टेकवायला मराठी वेळ लागू देणार नाही. तुमच्या राजकीय करिअरचा सुपडा साफ मराठा राज्यभर करू शकते एवढी ताकद मराठ्यात. देवेंद्र फडणवीस रचलेला डाव त्याच्या जवळच्या माणसानं सांगितलं म्हणजे त्याला देव मानतोय तो, तरी तो म्हणला मही पाटील जात जागी झाली बा, तुम्ही जातीसाठी जीवाचं रान करायला लागलात. यांनी डाव रचला, मला सहनच व्हायला, मी तुम्हाला सांगूनच टाकतो.
तसंच आहे, कारण त्यांनी लोक पैशानं जिंकलेत, मी विश्वासानं जिंकले. माझे जात माझ्या बाजूला बोलते. मग ते पोलीस मागं पुढे राहते. त्याच्या डाव काय त्यांचा तुम्हाला माहिती आहे का? भाजपाच्या कार्यकर्त्याकडून माझ्यावर पोलीस लांब लांब ठेवून हल्ला घडवून आणायचा आणि मग सांगायचं त्या टायमाला पोलीसच नव्हते. त्या भाजपाचा कार्यकर्ता कोण आहे ना, देवेंद्र फडणवीसांनी तयार केलेला महाराष्ट्रभर, त्याला म्हणा फक्त तू माझ्या गाडीच्या पुढे, मग सांगतो तुला मी काय काय डाव रचतो. आणि स्वतःला गृहमंत्री संभाजीनगरला बी महिला पाठवल्या, महिलाच्या आडून लपवतोय तो गिरीश महाजनचे कार्यकर्ते पाठविले. अरे पाच मिनिटाच्या आत आमच्या महिला धावूनच वर आल्या सातव्या मजल्यावर आणि नुसतं माग असं उभं राहिलं तरी यांची बोलतीच बंद पडली. काय चाळे करतो देवेंद्र फडणवीस आणि ते गिरीश महाजन एक डबड इकडून तो काय लाड केले का? पाळणा दिलाय तुम्हाला, पाळणा झोका देतो का? तो काय लाड केले? पंधरा रुपयाचा बेल्ट घालीत होते जात्रातून आणलेला आणि इन करतो वरण चेडी वडीत चलवतो माणसात गाच पाण्या सगळ्या दुनियाचा. मला काय शिकतो रे? आमचेच पोहे खाऊन गेला अंतरवालीतले, तो दातातले निघले का? वीस रुपये पाण्याचे बाटली पिऊन गेला, आमच्यासाठी वीस रुपये महत्वाचे आहेत, आमचे घामाचे पैसे आहेत. तुझ्यासारखे लोकांच्या जीवावर कमावलेले नाहीत. गप्पा ठोकू नको माझ्या नादी लागू नको ना, तो सगळं गप्पा बाहेर काढील. तू बाकीच्यांच्या नादी लागायचं माझ्या नाही. मी कट्टर मराठ्यांसाठी काम करायला तयार आहे, मरायला फिरायला मी भेट नाही. माझ्या संग उलट डोकं लावायचं अजिबात नाही. त्याच्याच मतदारसंघाचे आमचे जामनेरचे लोक माझ्याकडे यायला लागले जात. ते म्हणतात आम्ही मराठी कुणबी आहेत पण मराठी झाली जात जागी माझ्या मराठींची तिथल्या सुद्धा. ते म्हणले आम्हाला तुम्हाला बोलायला जिवारे लागलं, किमान तुम्ही आपली जात एकत्र केली आणि न मिळणार सत्तर वर्षातलं आरक्षण समाजाला मिळवून दिलंय म्हणून आम्ही खुश आहेत तुमच्यावरती. सांगा याचं काय करायचं? आता चौतीस टक्के विरोधात गेल्यावर आता तांगा झाला ना पलटी, बस बरा बराशी खातीत. मग आता माझा तिकडे संबंध नसताना तिकडला सगळा समाज खवळला आता. याला काही नादी लागायची गरज आहे का? मी याला काही बोललो का? काहीच नाही. आणि मग कशाला बोलला तो मधी? मी बोलणारा सोडित नाही, मी मराठ्याचे सोडित नाही, तर तुमचा विषयच नाही, जात माझ्यापेक्षा नाही. मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलला की वाजविला, त्याला सुट्टीच नाही. कारण मी माझ्या जातीवर प्रेम करतो, मी माझी जात, माझ्या जातीवर माझी निष्ठा आहे आणि मला गर्व आहे माझ्या जातीचा. माझी जात खूप दशकानंतर एकत्र आली, मला गर्व आणि स्वाभिमान आहे माझ्या जातीचा. माझी जबाबदारी या गोरगरीब लोकांना आरक्षण मिळवून देण्याची, मी नाही फुटू शकत तुम्हाला. आणि त्यांची तीच अडचण आहे नेमकी, मी त्यांना फुटतही नाही आणि मॅनेजर होत नाही.
कारण पैशाचं मला पैसे नको, मला पद पण नको, मला दोन्ही नाही पाहिजे. माझ मी इतका नशीबवान आहे की माझी संपत्तीच हे माझ्या मायबाप समाज, हीच माझ्यासाठी सगळ्यात मोठं पद आहे. मला काय गरज नाही कोणाच्या पदाची आणि कशाची. मी भेट नाही यांना, यांना काय करायचं करू द्या, यांना काय संरक्षण हटवायचं, काय करायचं, कोणचा हल्ला करायचा. गाव तिथं मराठा आहे माझा, नुसती काडी वाजलेली कळते म्हणा. दोन घंट्यात आत दहा लाख मराठ्यांनी येडा घातला पाहिजे तिथं, दहा लाख मराठ्यांनी. तो फक्त हल्ला घडून आणून दाखव म्हणा. त्याचे खूप प्रयत्न चालू आहेत. एकीकडून एस आय टी, दुसरीकडून भाजपच्या कार्यकर्त्याकडून हल्ला घडून आणा, कारण त्याला माझा बळी घ्यायचा आहे. का तर मी मराठ्यांच्या सत्तेच्या मधला काटा आहे. त्याचं म्हणणं आहे निष्ठावान तर पूर्ण खूप अवघड आहे, आणि ह्यो जर असाच राहिला तर यांनी जातील आतापर्यंत सव्वा करोड मराठ्यांना आरक्षण मिळवून दिले. आपल्याला आरक्षण ओबीसीतूनच द्यावं लागणार, नाही तर आपलं काही खरं नाही. म्हणून मी संपवा मी. अरे देवेंद्र फडणवीस साहेब, मी मरायला नसतो भेट. मी जर मरायला भेट असतो ना तर दवाखान्यात बसलो असतो लपून, दवाखान्यात लपून बसलो असतो लपून. जर पोलीस अटक करायला यायचं म्हणलं ना, हे आमदार मंत्री तुम्ही टीव्हीला बघत असता, छातीत कळ निघाले म्हणतात लगेच अटक करायला आली की लगेच म्हणतो मग बीपी वाढा, मला दवाखान्यात घेऊन जा, कारण अटक करते ना, दवाखान्यात गेलो अटक नाही करता येत. हे बेगडी सगळ्या दुनियाचे खाल्लेले आमदार मंत्री, तिकडून पोलीस निघाले, इकडं लगेच म्हणतात माझ्या पोटात कळ निघाली, या लगेच बांब गोळा घालायचा, टंगडं मोडून टाकलं पाहिजे उलट पालट करून, लगेच दवाखान्यात ऍडमिट होतो, अटक नाही व्हावं म्हणून. मी पहिलाच संभाजीनगरला होतो हॉस्पिटलला, माझ्या हाताला सलाईन लावले होते आणि मला माहित होतं अगोदर एस आय टी नेमली. मग मी किती शाळा करायला सोपं होतं मला. डॉक्टरला म्हणलं असतं भाऊ एकाडे आता सात आठ सलाईन कोचेव आणि कोमात गेला म्हण, मी बेता असतो तर म्हणलं असतं ना. मला एस आय टी नेमलेलं माहित झालं की मी सलाईन तोडून टाकली. त्याला म्हणलं काढी सलाईन तुझी, मला आंतरवाली जायचं, मला बघून ती एस आय टी कसली असती, कारण मी मिंदा नाही ना, खणखणीत आहे. तुमचेच मंत्री गुतीतो सात आठ बघा गुतीतो का नाही ते एस आय टी. त्यांनीच मला लय फोन केले सगळ्यात जास्त, सगळ्यात जास्त मला त्यांनीच फोन केलेले, तुम्ही बेजार बी केले. मी सगळ्या रेकॉर्डिंग देत असतो व्हायरल करून. मग देवेंद्र फडणवीसांना पुन्हा एक संधी, तुमचा आमचा शत्रुत्व नाही, राजकारण माझा मार्ग नाहीये. सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणी तात्काळ द्या. पाच सहा विषय जे ठरले ते तातडीनं करा. मला राजकारणाचं घेणं देणं नाही, माझ्या समाजाला सुद्धा नाही. माझ्या समाजाचं एकच म्हणणं आहे, आमच्या लेकरासाठी पिढ्यांना पार टिकणारं ओबीसीतलं आरक्षण द्या.
तुम्ही आमचं आरक्षण द्या, कोणी निवडून या नाही तर तिकडे पडा, त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. राजकारण माझा मार्ग नाही. तुम्ही आरक्षण द्या, हेच मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. पण जर आडवं पडण्याचा प्रयत्न केला तर हेच मराठे तुम्हाला सरळ केल्याशिवाय सोडणार नाहीत म्हणजे नाही. तुमचा राजकीय सुपडा साफ केल्याशिवाय मराठा माग हटणार नाही. मराठ्यांना पुन्हा तुम्हाला जाताना सांगतो, तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय मी माग हटणार नाही हे शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.